राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेतृत्व श्री महेश देवगोंडा हे आपल्या परिसरातील नागरिकांच्या भल्यासाठी सतत प्रयत्नशील असतात. मग ती विकास कामे असू देत, रस्ते गटारीचे प्रॉब्लेम असू देत अथवा काही शासकीय योजनेचा फायदा असू देत, महेश देवगोंडा मात्र कायम अग्रेसर असतात. आज भडगाव रोड येथे डॉक्टर हत्ती यांच्या हॉस्पिटलसमोर गटाराचे पाणी रस्त्यावर आले होते. चेंबर ब्लॉक झाल्याने रस्त्यावर सांडपाणीमुळे दुर्गंधी पसरली होती. पण महेश देवगोंडा यांच्या पुढाकाराने तात्काळ या गटारीचे चेंबरचे कार्य करून दुरुस्ती करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेसचे गुंड्या पाटील व नगरपालिकेच्या सहकार्याने हे कार्य पार पडले. महेश देवगोंडा यांच्या कार्यामुळे नागरिकांनी आभार व्यक्त केले आहेत.
आज नेमके इथे काय प्रॉब्लेम झालेला होता आणि नगरपालिकेचे कर्मचारी म्हणजे कोणत्या प्रकारचे काम करत आहेत?
झालं असं की भडगाव रोड हत्ती हॉस्पिटलच्या समोर जे चौक आहे त्या चौकामध्ये एका बांधकामामुळं आणि पाईपलाईनच्या लेट कामामुळं असं झालं होतं की पूर्ण गटर पूर्ण ब्लॉक झालं होतं. त्या ब्लॉकेजमुळं पाणी गटरीचं वरून वाहत होतं. त्याचा पूर्ण नागरिकांना त्रास होत होता. तिथल्या नागरिकांचा आम्हाला तात्काळ कॉल आला. त्या दृष्टिकोनातून आम्ही गुंडू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली नगरपालिकेला कळवून लवकरात लवकर हे काम चालू करून नागरिकांना येण्या जाण्यासाठी हा रोड चालू करून दिलेला आहे. तुम्ही पाहू शकता, इथं पूर्णपणे नगरपालिकेची यंत्रणा इथं लावलेली आहे, काम चालू आहे. फायर ब्रिगेड आलेलं आहे, नगरपालिकेचे कर्मचारी आलेले आहे, आरोग्य विभागाचे अधिकारी आलेले आहेत. गटरीचं पूर्ण पाणी व्यवस्थित ढाळ करून पाणी गटरीच्या मार्गे व्यवस्थित लावण्याचं काम करण्यात आलेलं आहे.
आज या ठिकाणी आपण हत्ती हॉस्पिटल या ठिकाणी नागरिकांच्या तक्रारी व्हायरल व्हायला लागल्या. ते पाणी रस्त्यावरून वाहत आहे. पूर्वी जे नळ टाकलेले आहेत ते नळ रस्त्याच्या खाली दाबले गेलेले आहेत. त्यामुळे पाण्याचा फ्लो जो आहे ना ते रस्त्यावर यायला लागला आहे आणि येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांची तक्रारी पण आहेत, व्हायरल पण याच्यावर व्हिडिओ व्हायला लागले आहेत. त्यामुळे शिवसाहेबांनी अति तातडीचं म्हणून हे उपाययोजना राबवून आपण काम करत आहे. ते बांधकामच्या गेले 2-3 वर्ष झाले बांधकाम सुरू आहे. त्या बांधकामचे सुद्धा वाळू म्हणा, खडी म्हणा, हे तिथं त्या नळ्यामध्ये गेलेले आहेत. त्यामध्ये चोकोल झाले आणि ते नळ काढून स्वच्छ करून परत ते आपण तिथं परत नळ टाकून ते पाण्याचा फ्लो व्यवस्थित करणार आहे.
तर आज सायंकाळपर्यंत हे काम पूर्ण होईल?
आज बऱ्यापैकी काम पूर्ण होईल. काय राहिलं तर उर्वरित आपण उद्या पण आपण करतोय.
धन्यवाद.
एवढं मी.